आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या बाबतीत चर्चा सुरू आहे. त्यासाठी बैठका होतात. दरम्यान आघाडी धर्म टिकवण्यासाठी आपल्याच मनाप्रमाणे सगळं होईल हा हट्ट सोडायला हवा अशी प्रतिक्रिया ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी दिलेली आहे. तसंच प्रकाश आंबेडकरांबरोबर आमची चर्चा चांगली झाली आहे. काही जागांसंदर्भात चर्चा पुढे केली जाईल असंही राऊतांनी म्हटलं.
आघाड्यांमध्ये सगळ्यांच्याच मनाप्रमाणे होत नाही. आम्ही जेव्हा SHIVSENA भारतीय जनता पक्षाबरोबर युतीत होतो तेव्हाही आमच्या मनाप्रमाणे होत नव्हतं. आता आम्ही महाविकास आघाडीत आहोत. प्रत्येकाला आघाडीमध्ये आघाडी धर्म टिकवण्यासाठी आपल्याच मनाप्रमाणे होईल हा हट्ट सोडला पाहिजे. शिवसेनेनं अनेक आपल्या महत्त्वाच्या जागा आघाडीत सोडलेल्या आहेत किंवा सोडते आहे, कारण Maharashtra मध्ये आम्हाला एक वेगळं चित्र निर्माण करायचं आहे. Prakash Ambedkar साहेबांबरोबर आमची चर्चा अत्यंत उत्तम झाली. लोकशाही मानणारा त्यांचा पक्ष असल्यामुळे कार्यकारिणी वगैरे खूप वर्किंग कमिटी त्यांची आहे. अशा अनेक कमिट्या असल्यामुळे त्या कमिटीतून ह्या कमिटीत गेल्यावरती ते आमच्याकडे परत स्वतः चर्चेला बसू आणि आम्ही त्यांचं पूर्ण समाधान करायचं ठरवलेलं आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.